नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा विषय आपला आहे की कारले लागवड कशी करावी किंवा कारले लागवड कोणत्या महिन्यात करावी जेणेकरून कारले हे पीक आपल्याला परवडणार होऊ शकतं. तर मित्रांनो, आपण सुरुवात याच्यापासून करू की कारले लागवड करताना काळजी काय घ्यावी. आता मागे एक कारल्याचा प्लॉट आहे आणि ते शेजारी एक जे काही गिलकेसुद्धा लावलेले आहेत. तर आपण गिलके आणि कारले हे वेलवर्गीय पीक आहे, म्हणजे एका फॅमिलीतलं पीक आहे. आपण आज कारल्याबद्दल माहिती घेऊ, कारले लागवड कधी करावी. सुरुवात जर पाहिली तर मित्रांनो, जमीन तयार करण्यापासून. जमीन तयार करताना जमिनीची एकदम चांगली नांगरणी करून जमीन अशी आपली भुसभुशीत व्हायला हवी. आणि त्याच्यानंतर जमीन जर पाहिली तर मध्यम आणि हलक्या स्वरूपाची, पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन निवडावी. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण लागवड जर करत असाल, ह्या कारल्याची लागवड बघा तुम्ही 4 बाय 2वर याची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकतात की दोन नळ्यातील अंतर हे 4 फुटाचं आहे आणि दोन वेलीतील अंतर इथं ठेवलेलं आहे 2 किंवा 1.5 फुटापर्यंत. इथं 2 फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. आणि हे कारलं आहे चुहा कारलं. मित्रांनो, चुहा म्हणजे बारीक कारलं असतं. याला बाजारामध्ये भरपूर अशी मागणी असते आणि विविध जे काही लोकं असतात ते आपले आवडीने हे कारले खात असतात आणि याचा उपयोग आपण भाजी म्हणून करत असतो. तर त्याच्यानंतर याच्यावर लागवड तर झाली आणि बियाणं कोणतं वापरायचं, तर चुहा कारलं म्हणून जे बारीक कारले विविध कंपन्यांचे आपल्याला मार्केटमध्ये मिळून जातील ते कारलं आपण लावू शकतो, कारण की या कारल्याला बाजारामध्ये खूप मागणी असते आणि लोकांच्या आवडीचं हे फळभाजी आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो, सीझन कुठला निवडावा, आता कारल्याची लागवड कधी करावी. तर मित्रांनो, हा महत्त्वाचा मुद्दा आहे की कारले जर पाहिलं आपल्याला वर्षभर बाजारामध्ये पाहायला मिळतात आणि भाव खाऊन जातात. म्हणून ज्याच्याकडे पाणी किंवा जमीन चांगल्या प्रकारची आहे ते शेतकरी आपल्याला कारले लावताना दिसतात आणि ते बाजारामध्ये त्यांना भाव मिळतो. तर आपण जर पाहिलं तर कारले हे बाजारामध्ये आपल्याला जवळजवळ मे, जून आणि जुलै या महिन्यामध्ये आपल्याला कारल्याचा तुटवडा दिसतो. कारण की याची जर सीझन पाहिला आपण तर मे जूनमध्ये कारले लागवड केली जाते आणि त्याच्यानंतर जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये याची लागवड केली जाते, उन्हाळी कारले म्हणून सण केली जाते. तर मग आपण निवडताना एक जानेवारी फेब्रुवारीचा एक सीझन आणि खरीपाचा जर निवडायचा असेल तर आपल्याला मेला आपले कारले लागवड झाली पाहिजे किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कारले लागवड झाली पाहिजे. त्याच्यानंतर याच्यावर जर पाहिलं तर विविध प्रकारचे रोग येतात, भुरी असेल, डावणी असेल किंवा मर रोग असेल, करपा असेल, एक दोन प्रकारच्या चांगल्या बुरशीनाशकांच्या फवारण्या केल्या तर आपले हे रोगसुद्धा आपण इथं कंट्रोल करू शकतो. आणि खताचं नियोजन जर पाहिलं, सुरुवातीला NPK स्वरूपातील आपला नत्र, स्फुरद, पालास एक दोन प्रकारचे डोस दिले तर आपलं पीक येऊन जातं. फक्त सेटिंगच्या वेळेस, ज्यावेळेस फुलं लागण्याची वेळ असते किंवा सेटिंगची वेळ असते त्यावेळेसच सूक्ष्म अन्नद्रव्यांची आपण जर त्याची गरज भागवली तर कारले हे आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पन्न देऊन जातं. आणि मार्केट जर पाहिलं मित्रांनो, कारले आपल्याला जवळजवळ बाजारामध्ये जर पाहिलं तर 20 ते 25 रुपये पावशेर रुपयाने आपल्याला मिळतं. उत्पन्नाचा जर विचार केला तर कारल्याचं उत्पन्न एकरी आपल्याला 10 ते 12 टनापर्यंत उत्पन्न आपल्याला मिळू शकतं आणि चांगलं जर नियोजन असेल आपलं तर 15 ते 20 टनापर्यंतसुद्धा आपण कारल्याचं उत्पन्न काढू शकतो अगदी कमी खर्चामध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारले आपल्याला जर बसवायचे असेल, चांगले जमवायचे असेल तर आपल्याला हा मंडप करणे खूप गरजेचं आहे असतो. सुरुवातीला फक्त मंडपाचा खर्च आहे. एकदाचा मंडप जर झाला तर आपले वेल ह्या मंडपावर जातील आणि कारले तोडणीला किंवा कारणे सेटिंग व्हायला आपल्याला काही अडचण येणार नाही. म्हणून कारले करताना कधी पण असा मंडप आपला हा असायला पाहिजे. या मंडपाशिवाय कारले होऊच शकणार नाही. फक्त हा सुरुवातीला थोडा खर्च आहे, त्याच्यानंतर हे पीक आपल्याला अतिशय फायदेशीर आहे. मार्केटमध्ये जर पाहिलं तर कारले वर्षभर बाजारामध्ये भाव खात असतात. म्हणून कारल्याची लागवड आपण नेहमी मे जून दरम्यान करावी आणि जो उन्हाळी सीझन असेल तुमचा जानेवारी फेब्रुवारी या सीझनला आपण कारले लागवड करू शकतो. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.